शेनगाव पोलीस स्टेशन अंतर्गत भाऊ उर्फ धनसिंग शेषराव राठोड यांनी आपल्या मोबाईलवर पैशाचे गठ्ठे घेऊन व वाळू व्यवसायासंबंधी रील्स ठेवून दहशत पसरलेल्या संदर्भाने व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या अनुषंगाने हिंगोली पोलिसांनी भाऊ उर्फ धनसिंग राठोड व त्याचा साथीदार शिवाजी संतोष राठोड या दोघांना ताब्यात घेऊन खाकीचा प्रसाद दिल्यामुळे हिंगोली पोलिसांनी एका तासात दादागिरी उतरवली. भाऊने तात्काळ झालेली चूक मान्य करून यापुढे गुन्हेगारी क्षेत्र सोडून शेती व्यवसाय करण्याचे कबूल केले. यापुढेही गुन्हेगाराचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे यांनी सांगितले. Arun Dipke, T V seven, Hingoli.
मी हिंगोली पोलीसने मला सूचना दिली. याच्या म- नंतर मी कोणतीच दादागिरी करणार नाही. माझा वाळूचा जो व्हिडिओ होता तो दोन वर्ष पूर्वीचा होता, आता काय मला माहीत नाही. आणि हे गुण झाल्यानंतर मी सर्व माझं जे काम आहे मी सोडून देईल.
माझं नाव शिवाजी संतोष राठोड. मी याच्यानंतर कोणतीही काही काम करणार नाही. मला पोलिसांनी दिलेल्या सूचना नियमित पालन करेल.